नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज जो आहे तो मागून वर उचलतो आणि शोल्डर जे आहे ते पुढे पडतात, तर त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, त्याची कारणे काय आहेत आणि त्यासाठी आपल्याला उपाय काय करायचे आहेत, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर यामध्ये आपण जसं नेहमी कटिंग करतो त्यापेक्षा आपल्याला काय बदल करायला लागतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ब्लाऊजची उंची या इथे मी 14 इंच घेणार आहे. तर आपली ब्लाऊजची उंची जी आहे ती 14 इंच आहे आणि 15 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. म्हणजे 1 इंच आपण नेहमी उंचीमध्ये प्लस करत असतो. हे झालं उंचीचं मार्किंग. आता शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच आणि मुंडाही घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. तर पहा, आधी मी या इथे 5.5 इंचावरती असं मार्किंग करून घेतलं. पहा, परत इथून आपल्याला 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. एक लाईन ओढून घेऊया आधी आणि या लाईनवरती आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर पहा, इथे 6 इंच मी मुंडा घेणार आहे. आता हा जो मुंडा आहे तो आपला मुंडा घेरानुसार कमी जास्त होत असतो. तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मुंडा कमी जास्त कसा करायचा. जर कोणाला याविषयी डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आता 38 साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो, 9.5 इंच. तर पहा, इथे 9.5 इंचावरती अशा पद्धतीने मी मार्किंग करणार आहे छातीचा चौथा भाग आणि पुढे हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. लगेचच कमरेचं मार्किंग करून घेऊया. 32 कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये 1 इंच टक्स प्लस 1.5 इंच जे आहे ते शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. तर पहा, 8 आणि ह्या 1 इंच टक्ससाठी मिक्स केला, किती झाले 9 इंच प्लस त्याच्या पुढे 1.5 इंच आपलं हे शिलाई मार्जिन मिक्स करायचं.
मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. पाठीमागील मुंड्याला मी 1.25 इंचावरती पहा हा पॉईंट घेतला आणि पुढील मुंड्याला मी 0.75 इंचावरती हा पॉईंट घेतलेला आहे. परत याचा मी मध्य करणार आहे. इथून जवळपास 0.75 इंच अंतर घेणार आहे आणि इथे अर्धा इंच. आणि हा जो आकार आहे तो पहा या पद्धतीने द्यायचा आहे. हे पॉईंट घेतले ना पहा मुंड्याचा आकार आपला किती परफेक्ट असा येतो. तुम्हीही या पद्धतीने मुंड्याला आकार द्या. मुंड्याला आकार कसा द्यायचा, कोणकोणत्या साईजमध्ये किती किती अंतर घ्यायचं आहे याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. इथे फक्त 0.25 इंचच घ्या. इथे जर तुम्हाला ओढल्यासारखं होत असेल तर 0.25 इंच घ्या आणि इथं फुगा येतो यासाठी हे आपल्याला आतमध्ये थोडंसं तिरकं घ्यायचं असतं. इथून सुद्धा मी असं थोडं स्ट्रेट या पॉईंटपासून स्ट्रेट असं येणार आहे आणि हा जो आकार आहे तो पहा या पद्धतीने देऊन घ्यायचा. तर इथे आपण हे मुंड्याचे आकार जे आहेत ते दिलेले आहेत. 2.25 इंच शोल्डर, गळा 6 आहे, 6.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. 2.5 इंचावरती इथे खाली मी गळा घेतला आणि आता हा आपण गळ्याला आकार देऊन घेतला. आता या इथे पहा, जर तुमचं शोल्डर पुढे येत असेल म्हणजे पाठीमागचा भाग जो आहे तो इथून वर उचलतो पाठीमागून आणि हे शोल्डर जे आहेत ते इथे इथे येतात, तर त्यासाठी कटिंग कसं करायचं. आता नेहमी पहा आपण कसं करत असतो, 38 साईज आहे, हेवी आहे, इथून पुढे हेवी साईज चालू होते. तर जेव्हा आपण 2.5 इंच क्रॉसपट्टी घेऊन तुमची जर शोल्डर जे आहेत ते जर पुढे येत असतील तर पहा इथे फक्त तुम्ही 2 इंच इथे क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर हे सुद्धा या इथे क्रॉसपट्टीचं मार्किंग सुद्धा आपलं जे आहे ते बरोबर नाही झालं तरी सुद्धा आपले जे शोल्डर आहेत ते पहा पुढे येतात. प्लस आता या इथे हे अर्धा इंच आपण परत ब्लाऊजमध्ये हे वाढवत असतो, हे अर्धा इंच. तर हे पूर्ण टोटल आपली 2.5 इंचाची क्रॉसपट्टी जी आहे ती तयार होते. तर तुमचे शोल्डर या पद्धतीने जर पुढे येत असतील तर क्रॉसपट्टी जी आहे ती जरा छोटी करा. आता मी नेहमी 2.5 इंचाची क्रॉसपट्टी ठेवते आणि परत ब्लाऊजवरती अर्धा इंच वाढवते, म्हणजे ही पट्टी जी आहे ती आपली 3 इंचाची नेहमीच्या कटिंगमध्ये तयार होते. पण शोल्डर जेव्हा पुढं उतरतं त्यावेळेस पहा 2 इंचाची मी या इथे क्रॉसपट्टी घेतली आणि कपड्यावरती हे अर्धा इंच आपण वाढवतो, तर टोटल किती झाली आपली 2.5 इंचाची क्रॉसपट्टी तयार झाली. तर हा एक बदल आपल्याला करायचा आहे.
एक बदल म्हणजे क्रॉसपट्टी. दुसरा बदल काय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आता या इथे 0.75 इंच घ्यायचं आणि इथून क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टीला आकार द्या, पहा एकदम परफेक्ट असा आकार येतो. आता इथे कटोरी, आता जर 38 साईज आहे तर 38 साईजमध्ये जर तुम्ही 5 इंचाची कटोरी घेतली तर काय होईल, चेस्ट जी आहे ती कटोरीमध्ये जशी बसायला पाहिजे तशी बसणार नाही आणि परत काय होणार आहे ते चेस्ट व्यवस्थित बसण्यासाठी ब्लाऊजमध्ये काय होणार, हा जो भाग आहे तो पुढे येणार. त्यासाठी योग्य छातीसाठी योग्य कटोरी घेणं गरजेचं आहे. आता इथे मी कमीत कमी 6 इंच तरी कटोरी मी घेत असते 38 मध्ये. पहा, म्हणजे कटोरी जी आहे ती सुद्धा आपल्याला छोटी घ्यायची नाही. छोटी घेतली तर चेस्ट ॲडजस्ट होण्यासाठी परत शोल्डर जे आहे ते आपलं खाली उतरतं. त्यासाठी आपल्याला कटोरीसुद्धा व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. इथे 1 इंच गळ्यापाशी घेतलं. पहा, या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या, एकदम छान असा कटोरीला आकार येतो. या पद्धतीने आपलं 38 साईजचं ड्राफ्टिंग असतं. तर पहिला बदल काय करा तुम्ही, कटोरी क्रॉसपट्टी जी आहे ती छोटी घ्या. परत कटोरीचं थोडंसं माप तुम्ही नेहमीप्रमाणे असतं त्याच्यापेक्षा अर्धा इंचाने तुम्ही एक्स्ट्रा घ्या. ठीक आहे, कटोरी म्हणजे ज्या ज्या साईजनुसार आपल्याला घ्यायची आहे. तिसरं म्हणजे कारण टक्स, जो पाठीमागचा जो टक्स आहे तो तुम्ही जर व्यवस्थित घेतला नाही तरीसुद्धा आपलं जे शोल्डर आहे ते पुढं सरकतं, म्हणजे ब्लाऊज पाठीमागून उचलतो जर टक्स पाठीमागचा व्यवस्थित घेतला नाही तर. तर त्यासाठी आपल्याला पाठीमागचा टक्स जो आहे इथे जो असतो पाठीमागच्या साईडला तो सुद्धा आपल्याला अर्धा इंच बरोबर मोजून घ्यायचा आहे आणि बरोबर व्यवस्थित तो टक्स जो आहे तो मारायचा आहे. चौथं कारण म्हणजे कटोरीचा पफ. आता जेव्हा आपण ही कटोरी तयार करतो, म्हणजे ही मूळ कटोरी आपण कट करून काढतो, त्यावेळेस आपल्याला जी वाढीव कटोरी आपण तयार करतो ती सुद्धा कटोरी व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर पहा, तुम्ही 36 पर्यंत 36 साईजपर्यंत तुम्ही 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवू शकता, परंतु 38 40मध्ये याच्या पुढे तुम्ही 1.75 इंचाने कटोरी वाढवा. जेव्हा तुमचे शोल्डर जे आहे ते उतरत असेल तेव्हा 1.75 1.75 इंचाने कटोरी वाढवा. म्हणजे हेवी चेस्ट जे असते त्यासाठी आपल्याला पफ जो आहे कटोरीचा तो व्यवस्थित काढावा लागतो. पफ व्यवस्थित आला नाही तर तो चेस्टमध्ये व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी आपल्याला पफसुद्धा व्यवस्थित काढणं गरजेचं आहे. मग टक्स तुम्ही मोठा घेतला नाही तर कटोरीला पफ कसा येणार, नाही येणार. त्यासाठी कटोरी वाढवताना आपण जी आहे ती 1.75 1.75 इंचाने वाढवायची आहे. आपण नेहमी कटोरी पहा इकडे इकडे अशी वाढवतो. मूळ कटोरी जेव्हा आपण सेपरेट, आपले जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असाल कटोरी ब्लाऊजचे, तर मी सेपरेट जेव्हा कटोरी वाढवते त्यावेळेसचा तो व्हिडिओ पहा तुम्ही, मी कशी प्रकारे कटोरी वाढवते. मी फक्त इथे तुम्हाला एक उदाहरण देते किती वाढवायची. इकडे 1.75 इंच, इकडे 1.75 इंच आणि सेंटर करून इथेही सुद्धा 1.75 इंचाने तुम्ही कटोरी वाढवा आणि उंचीला टक्स तुम्ही 3 इंचापर्यंत घ्या. याने काय होईल, तुमच्या कटोरीला टोकही दिसणार नाही. 2.5 इंचाचा जर टक्स घेतला उंचीला तर टोक दिसणार, पण थोडंसं टक्सची उंची वाढवायची आणि राऊंडमध्ये आपल्याला जो टक्स आहे तो घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या कटोरीला पफसुद्धा छान येईल आणि कटोरीला टोकसुद्धा दिसणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हे बदल करायचे आहेत. तर या इथे मी अगदी काळजीपूर्वक तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला समजलं असेलच अशी मला आशा आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.